मुसलमानांसाठी स्वतंत्र जागा हे फाळणीचे संकेत. मुसलमानांच्या मागणीबाबत हिंदुत्ववादी आक्रमक. विधानसभेत मुसलमानांना हव्यात 15% जागा. एकनाथ शिंदेंना स्वकीयांचीच डोकेदुखी. पक्षातील वाचाळ मंत्र्यांमुळे शिंदेंच्या अडचणी वाढल्या. वादानंतरही नेते सोबत. फडणवीस शिंदेंसोबत अजित पवार. नागपुरातल्या कार्यक्रमात तानाजी सावंतांच्या वक्तव्यानं महायुतीत वाद नाहीच. तानाजी सावंत सदरेवर या, मुख्यमंत्री शिंदे यांचं सावंतांना हजर राहण्याचे आदेश. परिषदेच्या जागा वाटपात भाजपा मोठा भाऊ. भाजपाला 6, शिवसेना राष्ट्रवादीला प्रत्येकी 3 जागा. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा. चिंचपोकळी परिसरात तुडुंब गर्दी. चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दिमाखात आगमन. गणेश भक्तांच्या गर्दीनं मध्य मुंबई फुलली. सुपारी बहादराला धडा शिकवण्याची वेळ आली आहे. नवनीत राणा यांचा बच्चू कडूंवर प्रहार. स्थापत्य सल्लागार चेतन पाटीलला पोलीस कोठडी. शिवरायांच्या पुतळा प्रकरणात पहिली अटकेची कारवाई.